मराठा आरक्षणाचा विषय आता मनोज जरांगे पाटलांची भेट घेण्यासाठी एक चढाओढ लागल्याची दिसते. अं, काही लोकांनी त्यांचा निषेधही केला, तर आता ती लोक सुद्धा भेट घेताना दिसते जरांगे.
मला आपल्याला हेच सांगायचं आहे की जी नाटकी मंडळी आहेत ती उघडी पडली. आपल्या माहितीसाठी मराठा आरक्षण हा विषय ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात पहिल्यांदा मराठा आरक्षणाच्या विरोधातली याचिका आली होती त्यावेळेस ह्या भागाचा खासदार म्हणून मी केंद्र सरकारकडे एक मागणी केली होती की तामिळनाडू राज्यात सुद्धा पन्नास टक्केची मर्यादा आरक्षणाची ओलांडल्याच्या नंतर त्या आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा अशीच याचिका सुप्रीम कोर्टात आली होती. पण त्यावेळेसच्या केंद्र सरकारनं त्या याचिकेच्या अनुषंगानं त्याच्यात लक्ष घालून आणि राज्य सरकारच्या बाजूनं ॲफिडेव्हिट देऊन तामिळनाडू राज्याचं आरक्षण त्या ठिकाणी टिकवलं गेलं होतं. माझी मागणी ह्यावेळेसच्या केंद्र सरकारला तीच होती की बाबा जे तामिळनाडू सरकारच्या बाबतीत आपण पाऊल उचललं होतं तेच पाऊल महाराष्ट्रामधल्या मराठा आरक्षणाच्या बाबतीत उचलावं, जेणेकरून ते जर उचललं गेलं असतं तर आपलं सुद्धा महाराष्ट्रातलं आरक्षण टिकलं असतं आणि जो वाद आज त्या ठिकाणी तयार झालाय मराठा आणि ओबीसी, मला वाटतं तो वाद त्या ठिकाणी तयार झाला नसता. असो, त्याच्याकडे लक्ष न दिल्याच्या नंतर सुद्धा ज्यावेळेस ते आरक्षण रद्द झालं आणि त्याच्यानंतर सुद्धा वारंवार मी केंद्र सरकारकडे विनंती करतोय, मागणी करतोय की पन्नास टक्केची आरक्षणाची जी मर्यादा आहे ती वाढवायचं काम संसदेनंच करणं अपेक्षित आहे. संसदेतच काय त्या ठिकाणी संवैधानिक दुरुस्ती आणून तो कायदा करणं गरजेचं आहे. मला वाटतं हे सहा वेळेस मांडल्याच्या नंतर सुद्धा केंद्र सरकारनं त्याच्या बाबतीत लक्ष दिलं नाही. म्हणून आता सुद्धा माझी तीच मागणी आहे की हिथं येऊन दिखावा करण्यापेक्षा त्या ठिकाणी केंद्र सरकारला सांगून पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा त्या ठिकाणी वाढवावी, जेणेकरून जो निर्णय आरक्षणाच्या बाबतीत राज्य सरकारनं घेतलाय तो निर्णय त्या ठिकाणी निश्चितपणे सुप्रीम कोर्टात सुद्धा टिकेल. मला वाटतं ह्या बाबतीत राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं दोघांनीही पावलं सकारात्मक भूमिकेतनं उचलणं गरजेचं आहे आणि ती उचलावीत हीच अपेक्षा आहे.
जरांगेची भेट घेतली जाते. आंदोलन जरी माघार घेतला तरी परिणाम त्या आंदोलनातून म्हणजे सकारात्मक मार्ग निघत नाही. आपली चर्चा काय झाली?
एक लक्षात घ्या, एक माणूस, एक सामान्य माणूस समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्याच्या नेतृत्वाखाली पूर्ण समाज कधी नव्हे ते एकत्र आलाय आणि त्या माणसाच्या निश्चितपणे जीवाची जबाबदारी सगळ्या समाजाची आहे.
कॅमेराकडे.
त्यांनी जेव्हा उपोषणाचा मार्ग स्वीकारला, ह्याच्यापूर्वी अनेक वेळेस त्यांनी उपोषण त्या ठिकाणी केली की समाजाला आरक्षण मिळावं आणि त्यावेळेस जे जे आश्वासन राज्य सरकारकडनं त्यांना दिलं गेलं त्या आश्वासनाची पूर्तता मात्र त्या ठिकाणी होताना दिसली नाही. आणि त्याचाच रोष म्हणून त्यांनी कायम सांगितलं की केंद्र राज्य सरकार त्यांना कायम नादी लावायचा प्रकार करतंय आणि त्या ठिकाणी जे आश्वासन देतंय ते आश्वासनही राज्य सरकार पाळत नाही. मला वाटतं हे आधीच्या घेतल्या गेलेल्या भूमिकेतनं अनेक वेळेस लक्षात आलंय. आमची त्यांना एवढीच विनंती आहे की त्यांचा जीव मराठा आरक्षणाचं नेतृत्व म्हणून सगळ्यासाठीच महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्यावी अशा प्रकारची चर्चा आम्ही त्यांना जेव्हा भेट झाली त्यावेळेसही केली होती. आणि राज्य सरकारलाही मी विनंती केली होती की बाबा जे जे आश्वासन आपण त्यांना दिलं त्या आश्वासनाची पूर्तता आपण करणं अपेक्षित आहे.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad news ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.